परभणी जिल्ह्यातल्या जनतेने दहा वर्ष सन्माननीय बंडू जाधव यांना खासदार म्हणून निवडून दिलं, पण त्यांनी सभागृहात कधीच आमच्या जिल्ह्याचा विकासाचा प्रश्न मांडला नाही. ते म्हणले फक्त भजन करीत बसले आणि भुलू दे भुलू दे परभणी लोकसभेच्या जनतेला मी भुलिलं अशी गवळण म्हणत बसले. आता जनतेने ठरविलेले त्यांना आता फक्त भजनच करायला लावायचं.
सध्या लोकसभेचा प्रचार धुमधडाक्यामध्ये सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये राजकीय पुढारी कार्यकर्ते आपापल्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये फिरत आहेत. आज परभणी जिल्ह्यातील वडगाव सुक्रिया या गावामध्ये भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते सुरेश bhumre सर आज आलेले आहेत. त्यांनी आज या गावाला भेट देखील दिलेली आहे आणि भाजपचे जेवढे काही कार्यकर्ते, जेवढे काही अनुयायी आहेत त्यांना त्यांनी भेट दिलेली आहे.
लोकसभेतील जनतेने ह्यावेळेस ठरविलेलं आहे विकासाला मतदान करायचं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्यांच्या आशीर्वादानं एक सर्वसामान्य चहा ऐकणारा माणूस या देशाचा पंतप्रधान झाल्यानंतर मोदी साहेबांनी दहा वर्षात जे विकास पाहायला मिळाला आहे, आमच्या परभणी लोकसभा असेल, परभणी जिल्हा असेल, चारही बाजूने जे रस्त्याचे कामं झालेत, आज लोक आम्ही इथं आल्यानंतर लोक स्वतः लोकच म्हणले की आम्हाला घरकुल मिळालं, इथं अनेकांना विविध योजना मिळाल्या, विहिरी मिळाल्या, त्यामुळं आता लोकांना विकास पाहिजे. परभणी जिल्ह्यातल्या जनतेने दहा वर्ष सन्माननीय बंडू जाधव यांना खासदार म्हणून निवडून दिलं, पण त्यांनी सभागृहात कधीच आमच्या जिल्ह्याचा विकासाचा प्रश्न मांडला नाही. ते म्हणले फक्त भजन करीत बसले आणि भुलू दे भुलू दे परभणी लोकसभेच्या जनतेला मी भुलिलं अशी गवळण म्हणत बसले. आता जनतेने ठरविलेले त्यांना आता फक्त भजनच करायला लावायचं.
महायुतीकडून रासपचे नेते महादेव जान जानकरांना तिकीट दिलं आणि या जिल्ह्यातून त्यांच्यावर टीका झाली की हा माणूस बाहेरचा आहे, परभणीचा विकास करू शकत नाही. यावर तुम्ही काय सांगाल?
प-, सन्-, परभणीचे सन्माननीय खासदार बंडू जाधव हे कुठले आहेत? लातूरचे आहेत. त्यांना पण जनतेने संधी दिली, वीस वर्ष संधी दिली. एखादं काम त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही त्यांना दोन लाखाचं बक्षीस देऊ, तुम्ही हे जिल्ह्यासाठी काम केलं म्हणून. महादेवरावजी जानकर साहेब एका राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांचं वजन मोदी साहेबापाशी आहे, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबापाशी आहे, देवेंद्र फडणवीस साहेबापाशी आहे, अजितदादा पवार साहेबापाशी आहे. एक सर्वसामान्य माणूस आहे, ज्या माणसानं लग्न सुद्धा केलं नाही, सर्वसामान्य माणसाचं काम करणारा हा माणूस आहे. नक्कीच जे वीस वर्षात सध्याचे सन्माननीय खासदार करू शकले नाहीत, स-, जनतेने जर संधी दिली तर पाच वर्षामध्ये ज्याप्रमाणे आपण म्हणतो जगात जर्मनी आणि भारतात परभणी, त्याप्रमाणे विकास हे जानकर साहेब करतील.
तुम्ही म्हणालात की मोदी साहेबांचे जानकर साहेब हे निष्ठावंत कार्य जवळचे आहेत. मराठा एका कार्यकर्त्याला जानकर साहेबांनी बोलताना सांगितलं की मराठा समाजाला जर आरक्षण भेटलं नाही तर मी मोदी साहेब साहेबाकडे जाईल आणि घटनाच बदलून टाकेल. यावर तुम्ही काय सांगाल?
आता मी ते वक्तव्य त्यांचं काय ऐकलं नाही, पण मराठा समाज बांधवाला सर्वात जास्त न्याय देण्याची भूमिका भारत देशाच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जर कोणत्या पक्षाने कुठल्या नेत्यांनी घेतली असेल, भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोनदा आरक्षण देण्याचं काम केलं, ते कोर्टात पण टिक-, टिकलं, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते आरक्षण टिकलं नाही.
एक दिवसापूर्वीची बातमी आहे.
आपण पाहिलं असेल सोळा ते जे सोळा ते वीस मध्ये जे आरक्षण मराठा समाज बांधवाला ज्या सवलती मिळाल्या, ज्याप्रमाणे ओबीसी समाज बांधवाला सवलती आहेत त्याचप्रमाणे आमच्या मराठा समाज बांधवाला सवलती देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. आमचे अनेक मराठा समाज बांधवाचे तरुण नोकरीला लागले. अनेकांनी आपण पाहिलं असेल दहा लाखापर्यंत कर्ज या परभणी जिल्ह्यामध्ये अकराशे तरुणांनी दहा दहा लाखाचं कर्ज घेतलेलं आहे, आपण माहिती घेऊ शकता. त्यामुळं आता आमचा तरुण शिकलेला आहे, जगात काय चाललंय, देशात काय चाललंय, जिल्ह्यात काय चाललंय हे आमच्या तरुणांना माहित आहे. तरुण यावेळेस किती जरी जातीपातीचं राजकारण काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला, आमचा तरुण यावेळेस विकासाला मतदान करील. आदरणीय जानकर साहेबाच्या पाठीमागं मोदी साहेबाचा उमेदवार असल्यामुळं खंबीर उभा राहील.
तुम्ही पाहताय की परभणी जिल्ह्यातील वडगाव सुक्रिया या गावामध्ये आज भाजपचे कार्यकर्ते सुरेश bhumre आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की जानकर साहेब हे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार, घटना बदलतो अ, दोन दिवसापूर्वी जानकर साहेबांनी म्हटलं होतं, पण ते सांग त्यांनी सांगितलं की मी ते ऐकलेलं नाही. कॅमेरामॅन संतोष हातागेसोबत प्रमोद, धन्यवाद.